तर मला घरातले काही ठेवणार नाही. पण ज्या वेळेला उघडून पाहिलं तर त्यामध्ये सोन्याची लगड होती, सोन्याची साखळी होती. मला सांगा, आज स्वामींचा प्रसाद होता. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरु काय पाहत असतात तर परीक्षा पाहत असतात. आणि म्हणून गुरु आम्हाला काय देतील हे सांगता येत नाही. गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा. आणि म्हणून महाराज म्हणतायत की गुरु या शब्दाचा जर अर्थ करू गेलो तर अज्ञानरूपी अंधकारापासून ज्ञानरूपी प्रकाशाकडे घेऊन जाणारा तो गुरु. या जगामध्ये चार प्रकारचे गुरु आहेत बरं. एक म्हणजे गुरु आहे, दुसरं म्हणजे सद्गुरू आहे, आणि तिसरं म्हणजे श्री गुरु, आणि चौथं म्हणजे जगद्गुरु. बरं, चार प्रकारचे गुरु आहेत. हो, गुरु म्हणजे काय तर अज्ञानरूपी अंधकारापासून ज्ञानरूपी प्रकाशाकडे घेऊन जाणारा. पण या जगात बरेच गुरु भेटतात बरं. हा, पदोपदी गुरु भेटतायत. ज्ञानोबाराय वर्णन करतात बरं त्याचं. ज्ञानोबाराय वर्णन करतायत, मंत्रतंत्र उपदेशिते घरोघरी गुरु आईते, परिशिष्या ते मिळवी सद्वस्तु ते, सद्गुरु त्यासी श्रीकृष्ण मानी. महाराज म्हणताय मंत्र तंत्र उपदेश करणारे बरेच भेटतात, हा, जे आपल्याला वाम मार्गाला घेऊन जात आहेत, पण त्या फंदामध्ये पडायचं नाही. महाराज म्हणतायत गुरु कुणाला म्हणावं तर शिष्या ते मिळवी सद्वस्तू ते, सद्गुरु त्याशी. हो, जो आपल्या शिष्याला त्या परमध्येयापर्यंत पोहोचवतो त्याला गुरु म्हणावं. बरं, हो. सद्गुरु सच्चित आनंद परमात्म्यापर्यंत घेऊन जाणारा तो गुरु. आणि श्री गुरु, ज्ञानोबाराय वर्णन करतायत की श्री गुरु भेटले हो, निवृत्ती देव. आणि जगद्गुरु म्हणजे या जगामध्ये कोणतंही संकट आलं तर त्याचं निवारण करण्याची शक्ती ज्याच्यामध्ये. आता बरेच जण जगद्गुरु लावतात, ती गोष्ट वेगळी झाली, पण जगामध्ये फक्त तीनच जगद्गुरु. पहिलं म्हणजे कृष्ण वंदे जगद्गुरु, दुसरं म्हणजे जगद्गुरु शंकराचार्य, आणि तिसरं म्हणजे जगद्गुरु तुका अवतार नाम याचा.
जगद्गुरु तुका अवतार नाम याचा.
तुका अवतार नाम याचा.
जगद्गुरु तुका अवतार नाम याचा.
संप्रदाय सकळांचा येथोनिया.
संप्रदाय सकळांचा येथोनिया. संप्रदाय सकळांचा येथोनिया.
तीन जगद्गुरु. आणि म्हणून अशा गुरुची महती. अहो, देवानी सुद्धा गुरु केला ना, देवानी गुरु केला की नाही? मी तर त्याच्या थोडस पलीकडे सांगतो बरं. ही माझी व्याख्या आहे बरं. हा, कुठल्या ग्रंथामध्ये शोधू नका. माझी व्याख्या म्हणजे अशी आहे की जोपर्यंत जीवनामध्ये गुरु नाही तोपर्यंत जीवन गुरासारखं आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
तुम्ही म्हणा असं का बरं म्हणताय महाराज? जोपर्यंत जीवनामध्ये गुरु नाही तोपर्यंत जीवनाला दिशाच नाहीये. मला सांगा, गुरांना कुठे दिशा असते का? काय खावे, काय प्यावे, कोठे जावे, काय लावे याचं काहीच ज्ञान त्यांना नसतं. हो, ज्ञानोबा वर्णन करतायत, आहार निद्रा भय मैथून सर्व योनीसी समसमान, परी मनुष्य देहीचे ज्ञान अधिक जाण सर्वथा. ज्ञानोबा वर्णन करतायत, माणसाला ज्ञान अधिक दिलेलं आहे सर्व प्राण्या पशूंपेक्षा. मग त्या ज्ञानाचा उपयोग कशासाठी करायचा आहे? तर गुरूंच्या चरणाजवळ जाण्यासाठी. नवे नवे सद्गुरु वाचुनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. आणि जोपर्यंत सद्गुरु जीवनामध्ये नाही, आमचे संत वर्णन करतायत की राम केला ब्रह्मज्ञानी, वशिष्ठ मुनी तारक, कृष्ण गुरु सांदीपनी, परब्रह्म दाखविले. अहो, देवाने जर गुरु केला तर आमच्या जीवनामध्ये गुरु नको का बरं? आणि म्हणून गुरुविण कोण दाखविल वाट, गुरुविण कोण दाखविल वाट. आणि म्हणून गुरुचं अनन्यसाधारण महत्व आमच्या जीवनामध्ये. आणि अशा गुरु दत्तात्रयांनी 24 गुरु केले, प्रत्येकापासून कोणता ना कोणता गुण घेतला. आणि म्हणून अशा गुरु दत्तात्रयांची आम्ही काय करत आहोत? भक्ती करत आहोत. अशा स्वामी समर्थांच्या आम्ही चरणावर लीन झालेलो आहोत. आणि म्हणून तो परमार्थ कसा करावा, ती भक्ती कशी करावी, ती भक्ती म्हणजे काय, आणि हे अभंगाच्या प्रथम चरणात महाराज वर्णन करतायत.
भक्ती ते नमन वैराग्य तो त्याग, भक्ती ते नमन वैराग्य तो त्याग,
भक्ती ते
वैराग्य तो त्याग, भक्ती ते नमन वैराग्य तो त्याग, भक्ती ते नमन वैराग्य तो त्याग, भक्ती ते नमन वैराग्य तो त्याग,
भक्ती ते
वैराग्य तो त्याग, भक्ती ते नमन वैराग्य तो त्याग, ज्ञान ब्रह्मी भोग
ब्रह्मतनु,
ज्ञान ब्रह्मी भोग ब्रह्मतनु, ज्ञान ब्रह्मी भोग ब्रह्मतनु, ज्ञान ब्रह्मी भोग ब्रह्मतनु, देहाच्या निरासे पाविजे देहाच्या निरासे पाविजे तो ठाया. ज्ञान ब्रह्मतनु ब्रह्मतनु ज्ञान ब्रह्मी भोग ब्रह्मतनु ज्ञान ब्रह्मी भोग मोहतनु ज्ञान ब्रह्मी भोग ब्रह्मतनु देहाच्या.